आता एक आनंदाची बातमी आहे. NT Awards मध्ये NDTV मराठीचा डंका पाहायला मिळाला. प्रेक्षकांच्या विश्वासानं NDTVच्या टीमनं न्यूज टेलिव्हिजन पुरस्कारांमध्ये 170 पैकी 38 सन्मान जिंकलेले आहेत. त्यापैकी 4 अवॉर्ड्स हे NDTV मराठीला मिळाले, जे NDTVच्या विश्वासार्हतेची आणखी एक ओळख आहे.
NDTV Marathi taking home the winner's trophy.
ndtv.in he सर्वोत्कृष्ट न्यूज चॅनल वेबसाईट म्हणून निवडली गेली. दरम्यान NDTV मराठीमधून राहुल कुलकर्णी, Vinod Talekar आणि कविता Rane यांना NTचा मानाचा पुरस्कार मिळालेला आहे.
It's now time that we introduce to you our next regional language in the same category, news documentary limited episodes Telugu, and the winner is Malayalam. As each of the winners steps on stage. Many, many congratulations.
Hip hip hurray! महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांची NDTV मराठीवरती जी मोहर अल्पावधीत उमटते आहे, आज महाराष्ट्रातल्या ह्या लाडक्या चॅनलला आता परीक्षकांनी सुद्धा एक मोहर त्यांची उमटवलेली आहे. एक नाही, दोन नाही, चार पुरस्कार NDTV मराठीने जिंकले. देशातलं हे अग्रगण्य असं ज्या संस्थेच्या माध्यमातून, म्हणजे नॅशनल टेलिव्हिजनचे अवॉर्ड्स आहेत, इंग्रजी, हिंदी आणि प्रादेशिक भाषेमध्ये दिले जातात आणि आमच्या ह्या चार पुरस्कारामुळं प्रेक्षकांच्या पसंतीबरोबरच जी परीक्षकांनी दाखवलेली पसंती आहे त्यामुळे एक जबाबदारी पण वाढली आहे आणि प्रेक्षकांच्या अपेक्षांच्या ज्या कक्षा आहेत त्या आणखी विस्तारत जातील हे निश्चित.